नमस्कार, तर आज आहे ना मी मस्त चटपटीत अशी ना भेंडीची भाजी बनवते. तर भेंडीची भाजी आपण भरपूर वेगवेगळ्या प्रकारात बनवत असतो, पण अशा पद्धतीने थोडेसे वेगळे मसाले वापरून जर का तुम्ही ह्या प्रकारे अगदी साध्या सोप्या पद्धतीने ही भेंडीची भाजी करून पाहिलीत ना तर नक्कीच तुम्हाला आवडेल. तर पटकन सुरू करूयात आपण छान मस्त ही भेंडीची भाजीची रेसिपीला. तर त्याआधी माझ्या चॅनलवर नवीन असाल तर एक लाईक करा आणि आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर भेंडीची भाजी बनवण्याकरिता पहा इथे मी ना अडीचशे ग्रॅम भेंडी घेतलेली आहे. तर ही भेंडी ना स्वच्छ पाण्याने मस्त अशी धुवून घेतलेली आहे मी आणि पूर्ण कोरडे आपल्याला छान पुसून घ्यायची आहे. तर भेंडी आपल्याला पूर्ण कोरडी करूनच अशा पद्धतीने ना चिरून घ्यायची आहे. तर भेंडीला जर थोडासा ओलावा पाण्याचा राहिला ना तरीसुद्धा ती भे भेंडी ना जेव्हा आपण शिजवून घेतो ना तर तेव्हा ती चिकट होते. त्याच्यामुळं भेंडी पूर्णपणे कोरडी करूनच मग आपल्याला चिरायला घ्यायची आहे. तर पहा मी अशा पद्धतीने ही भेंडी ना चिरून घेते. जर तुम्हाला याच्यापेक्षा जाड किंवा वेगळ्या आकारामध्ये तुम्हाला कट करून घ्यायची आहे तसेसुद्धा तुम्ही छान ही भेंडी कट करून घेऊ शकतात. पण अशी ही भेंडी पटकन शिजायला ही ना शिजून होते. तर पहा अशाच पद्धतीने मी सर्व काही इथे ना भेंडी आपल्या इथं चिरून घेतलेल्या आहेत. आता ही चिरून घेतलेली भेंडी मी इथे ना साईडला ठेवते आणि इथं कढईमध्ये दोन ते तीन चमचे तेल मी इथं चांगलं गरम करून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये एक छोटा चमचा मोहरी आणि एक छोटा चमचा भरे ना जिरे घेतलेले आहे आणि ते आपल्याला तेलामध्ये चांगलं व्यवस्थित असे ना परतवून घ्यायचं आहे. आता इथे ना मी एक मध्यम आकाराचा कांदा अशा पद्धतीने थोडा जाडसर म्हणजे मोठा मोठा आपल्याला चिरून घ्यायचा आहे. सोबतच इथे मी एक हिरवी मिरचीसुद्धा टाकून घेते, तीसुद्धा आपल्याला थोडी मोठी मोठीच इथे मी ना चिरून घेतलेली आहे. तर अशा पद्धतीने एक दोन मिनटासाठी आपण हे छान असे कांदे ना तेलामध्ये परतवून घेणार. तर अर्धवट आपले कांदे छान असे परतवून झाले की लगेच इथे ना मी ठेचलेला लसूण घालते. तर ठेचून लसूण वापरले ना आणखीनच आपल्या ह्या भाजीला खूप छान अशी चव येते. तर दहा ते बारा लसूणच्या पाकळ्या मी छान मस्त ठेचून घेतल्या होत्या. आता आपलं सर्व काही व्यवस्थित परतून झालं ना तर एक बारीक चिरून घेतलेला टोमॅटो तो सुद्धा आपल्याला याच्यात टाकून घ्यायचा आहे. तर मसाले आपण सर्व काही नंतरच टाकणार आहेत, त्याच्यामुळे ना इथे आपण कांदे टोमॅटो व्यवस्थित असे परतवून घेणार. तर पहा थोडेसे ना जे टोमॅटो आहेत ते ते नरम पडलेले आहेत. आता लगेच आपण जे काही भेंडी कट करून घेतली होती तर ती त्याच्यामध्ये टाकून घ्यायची आहे. छान मस्त गॅस आहे ना मीडियम ठेवायचा आहे आणि मीडियम गॅसवरच आपल्याला ही भेंडी छान परतवून घ्यायची आहे, जेणेकरून आहे ना ही भेंडी ना कमी गॅस केला की लगेच चिवट होतात, त्याच्यामुळे ना.
गॅस हा मध्यमच ठेवायचा आहे आणि मध्यम गॅसवरच आपल्याला छान ही भेंडी ना शिजवून घ्यायची आहे. तर पहा अशा पद्धतीने मस्त अशी आपली इथं भेंडी ना सगळी व्यवस्थित मी ना या कांद्या टोमॅटोंसोबत मिक्स करून घेतलेली आहे. आणि दोन मिनटासाठी ना आपल्याला गॅ झाकण न ठेवता छान ही भेंडी ना शिजवून घ्यायची आहे. तर आता आहे ना मी दोन मिनटासाठी ना परत ही भेंडी ना चांगलीशी शिजवून घेणार. तर पाहू शकतात आपली भेंडी कुठेही चिवट झालेली नाही, अगदी मस्त आपली ही भाजी भेंडी ना मोकळी मोकळी होते. तर हे अशा पद्धतीने जर का तुम्ही भेंडी व्यवस्थित अशी ना कोरडी पुसून जर का तुम्ही ही भेंडीची भाजी केलीत ना तर मग अजिबातसुद्धा चिकट होत नाही. तर पहा अशाच पद्धतीने छान मस्त आपली ही इथं भेंडीची भाजीसुद्धा शिजवून झालेली आहे. तर आता मी याच्यामध्ये काही मसाले टाकून घेते. तर त्यामध्ये घेतले मी तर पाव चमचा हळद, एक चमचा धना पावडर आणि एक छोटा चमचा भरेन मी आमचूर पावडर घेतलेलं आहे, एक चमचाभर गरम मसाला आणि सोबतच याच्यामध्ये ना लाल चटणीसुद्धा मी वापरलेली आहे. तर लाल मिरची तुम्ही तुमच्या हिशोबाने घ्या, कारण की ना इथं हिरवी मिरचीसुद्धा मी वापरलेली आहे, त्याच्यामुळं अगदी थोडीशी याच्यामध्ये मी ही लाल मिरची टाकून घेणार आहे. तर चवीप्रमाणे मीठसुद्धा मी आत्ताच टाकून घेते ह्या मसाल्यांसोबत आणि पूर्ण मसाले ह्या भेंडीसोबत व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहेत. म्हणजे हे जे काही मसाले आहेत तर ते भेंड्यांना छान मस्त असे पूर्ण लागून होतात.
तर ह्या भेंडीच्या भाजीमध्ये ना इथे मी आमचूर पावडर वापरलेले आहे, त्याच्याने ही भाजी ना खूप छान मस्त अशी चटपटीत बनवून तयार होते. तर मुलंसुद्धा मस्त आवडीने खातील, वेगळा अशी चव लागते आपल्या ह्या भेंडीची भाजीची. तर याच्यामध्ये ना मी दोन चमचे भरून आहे ना शेंगदाण्याचं जाडसर कूट टाकून घेणार आहे. तर आवडीप्रमाणे तुम्ही हे शेंगदाण्याचं कूट टाकू शकतात किंवा जर तुम्हाला जास्त जर हवं असेल तर तुम्ही अजूनसुद्धा वाढवून टाकू शकतात. तर पहा मस्त अशा ह्या भेंड्यांसोबत आपल्याला हे कूट शेंगदाण्याचं ते सुद्धा मिक्स करून घ्यायचं आहे. तर मस्त अशी आपली इथं भेंडीची भाजी बनवून तयार झालेली आहे. तर भेंडी आपण भरपूर वेगवेगळ्या प्रकारात बनवत असतो, पण अशा पद्धतीने नक्कीच करून पहा. छान मस्त अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने झटपट अशी तयार होणारी भेंडीची भाजी. तर ही भेंडीची भाजी तुम्ही मुलांच्या डब्यालासुद्धा देऊ शकतात, मुलंसुद्धा मस्त आवडीने खातात, कारण मुलांची ही भेंडीची भाजी अगदी फेवरेट असते असते. आणि ती जर अशा पद्धतीने करून पाहिली तर आणखीनच तुमचा टिफिन पूर्णपणे फिनिश होईल. तर नक्कीच करून पहा ताईंनो ही भेंडीची भाजी.